हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर 10 वाजते आणि मी आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. आणि आज तर काही मी अजून आंघोळ नाही केली, कारण मला मेहंदी लावायची आहे. मेहंदी कशी भिजू घातली हा ब्लॉग पण शूट केला, पण म्हणजे मी कालच्या ब्लॉगमध्ये ते फुटेज घेणार होते, ते शूट केलं होतं मी कालच, पण ॲक्च्युली माझ्याकडून ते फुटेजच डिलीट होऊन गेलं. तर त्याच्यामुळं मला काही ते टाकता नाही आलं, तर मी आत्ता सांगते. आणि मी मेहंदी लोखंडाच्या कढईतच भिजत घालते, त्याच्याने आपल्या केसांना आयन पण भेटतं. आणि मी बाकी केमिकलची मेहंदी नाही वापरत, शेहनाज म्हणून मेहंदी तर मी तीच वापरते. आणि तिच्यात जास्त केमिकल वगैरे नसतात, थोडी मातीसारखीच असते ती. आणि मेहंदी कधी पण मी आपलं चहा पावडरचं पाणी असतं ना त्याच्यात भिजत घालते, म्हणजे चहा पावडर उकळवायची पाण्यात आणि मग त्या पाण्यात मी मेहंदी भिजू घालते. तर चला ड्रेस चेंज करून घेते, परत ह्या कपड्यावर पण जुना ड्रेस घालून घेते मेहंदी लावायची. मम्मीचं चालू आहे जेवण, मम्मी एकटीच जेवतीये कारण पप्पा गेले, त्यांना कुठेतरी कार्यक्रम होता तिकडे गेले आणि माझं जेवण तर झालंय आधीच. मग बाईला मला मेहंदी लावायची, त्याच्यामुळे बाईचं पण जेवण झालं, आता फक्त मम्मी राहिली, मम्मी एकटीच जेवती. चला मी तर मेहंदी लावायला येऊन बसली आता. बाई आली का? चल पटकन. अशा तऱ्हेने मी कापड पण घेतलंय मानेवर, कारण मानेवर टिपके पडते मग ते काळं होतं, त्याच्यामुळे एक कापड घेतलं. आणि आता बाई बघा कशी मेहंदी लावते. बाई मेहंदी लय भारी लागते, अशी एक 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 बड घेऊन झोपच येते, पण डोक्यावर इतकं जड होतं ना मेहंदी लावल्यानंतर की बस, एकतर झोपता बी येत नाही, मान अशी दुखून जाते. पण लावायची काय, तेव्हा काय थोडंफार तर सॅक्रिफाईस करावंच लागणार ना. बाई मेहंदी एकदम अशी पार्लरसारखी लावते, एक एक बड घेती आणि त्याशी गोल गोल करती, एकदम प्रॉपर मेहंदी लावते. काय हुशार आहे आमची बाई, का गं बाई?
हो ना, आता काय करते बाई, आम्हाला काय एवढं माहित नव्हतं.
हा ना, लईच हुशार आहे गं तू.
ती लावित होती मेहंदी बरं मावशी लावायची.
तुला चांगलं म्हणते मी हुशार. फक्त तोंडाला नको लावू, डोक्यालाच लाव. हा, गार गार वाटतं लगेच, मेहंदी गार असती ना. पोरगी पाहिजे सायकल खेळती, माझ्या भावाची मुलगी आहे, येत नाही वाटतं तिला पण खेळती. एवढी तर लावून होत आली. अगं बाई तोंड नको रंगू ग, थांब थांब थांब, नाही तर तोंड लाल होईल वा. गार गार वाटते मेहंदी लावल्याने. ही मा तोंड लाल करणार 100%.
लाल तोंड वाटते.
हे बघ, असं वर पिळा घालते मेहंदी लावून. इकडची एक साईड इथं मेहंदी लावून झालेली आहे आणि इतकी मानेला कळ लागली आता की बस, जड जड वाटतंय सारखं. हे बघा, माझी मेहंदी लावून तर झाली आहे आणि आता इतकं जड डोकं झालंय की बस. अगं बाई, तुम्हाला लाल नको करू ग.
बस का?
झाली. कढईभर मेहंदी लावली मी. हे बघ, आणि असं पूर्ण मागून गोल करून दिलाय बाई मला, म्हणजे ते निसटणार पण नाही. आता ही वाळूच तर म्हणजे मला 3 तास तरी जातील आणि मग आंघोळ करायची. तोपर्यंत असंच बसून राहायचंय.
2 तास.
हां, 2 तास. चांगली लावली बरं का बाई, 100 पैकी 100 तुला मार्क, not पैसे. <laughs> मम्मीचं चालू होतं माझ्या ड्रेसला अल्टर करायचं काम. केले का अल्टर?
केलं ना.
हे बघ.
हे बघ बरं, असं दोन्ही कोण सारखं दिसतं का बाय?
दिसतंय. चला, मेहंदी वाळत आली आता आणि आता केस धुवून घेते. ते केस त्या मेहंदीमुळे मला झोपता पण आलेलं नाही, अशी मान आता दुखते. मस्त आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली आणि केस पण धुतले. आणि मेहंदीचे केस धुवायला इतका त्रास होतो की बस, एक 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 काढावं लागतं आणि ती मेहंदी निघत पण नाही, पटकन चिकटलेली असते, त्याच्यामुळे लई वेळ जातो. आता धुतले केस तर वाळवते थोडा वेळ मस्त. आणि आता हलकं हलकं वाटतंय. मेहंदी होती तर डोक्याला जड जड वाटत होतं, आता मस्त हलकं वाटतंय. चला, मम्मीने जे ड्रेस अल्टर केले होते तर ते ट्राय करून बघते, कारण तुम्हाला खूप मोठा होत होता, म्हणजे साईजला थोडासा असा मोठा होत होता. तर मम्मी म्हणे की अल्टर करून देते. आता ते अल्टर केले तर घालून बघते येत आहे की नाही. येत असेल तर चांगलंच, नसेल थोडासा फिट होत असेल किंवा जास्त मोठा असेल तर परत टीप मारावं लागेल. तर चला घालून बघते. हे बघा, मस्तपैकी ड्रेस घालून बघितला आहे. मम्मीने अल्टर केला होता तर म्हटलं चला घालून बघू कसं येतोय कसं नाही. तर व्यवस्थित आला आहे फिटिंगमध्ये, कसा दिसतोय हे बघ. हा ड्रेस मी कोल्हापूरला घेतला होता. घेतला होता म्हणजे माझ्या मावस नणंदबाईंनी मला दिलेला आहे. मी पहिल्यांदाच त्यांच्या घरी गेले तर त्यांनी दिला होता मला आणि त्यांच्या शॉपमधलाच आहे. जिथं माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही त्या शॉपमध्ये गेलो होतो माझ्या नणंदबाईंच्या, तर त्यांच्या शॉपमधलाच ड्रेस आहे हा. चहा घेते आता मस्तपैकी. बाहेर खूप मस्त वाटतं, असं एकदम भारी वाटतं आहे. पावसाचंच वातावरण आहे पण मग असं फ्रेश फ्रेश वाटतंय. कदाचित मी आत्ता आंघोळ केली त्याच्यामुळे वाटत असेल, पण लय भारी वाटते असं वेगळंच.
मी काल केस कापले, त्यामुळे माझे केस छोटे छोटे झाले आता. पहिले थोडेसे मोठे होते, आता तर जरा छोटे झाले. खूप पण नाही कापले, पण थोडे थोडेच कापले आणि you cut केला आहे मी, कारण मागच्या वेळेस मी लेअर कट केला तर माझे केस खूप खराब झाले. म्हणजे असे एवढे चांगले वाढले पण नाही आणि खराब झाले. म्हणजे ठीक आहे, माझे केस थोडेसे फ्रीझी पण आहे, त्यामुळं कदाचित झाले असेल. ज्याचे थोडेसे सिल्की त्याला <laughs> तो कट चांगला वाटतो. म्हणजे नवीन नवीन माझं पण छानच दिसत होता, जसे केस वाढले त्याच्यानंतर तसं पण म्हणजे मी कोणता पण कट केला तरी माझे जेव्हा केस वाढतात तेव्हा ते एकदम स्प्लिटेड्स होता आणि फ्रीझी फ्रीझी होता माझे केस. त्याच्यामुळं तसं काही नाही आहे, बस मला हाऊस होती की लेअर कट करायचं तर मी केला, छान वाटत होता नवीन नवीन. नंतर केस वाढले त्यामुळं तो ऑब्वियस एवढा चांगला वाटणारच नाही. तर आता मी you cut केला आहे, तर आता अजून छोटे केस झाले. जेवायला बसताय सगळे. इथं मम्मीच्या आणि आजीच्या चालू आहे करंजा, कारण परवा मला जायचं आहे. तर कसं आहे, दिवाळी असल्यावर फराळाचं नेताच, म्हणजे मी पण तिकडून आणलं होतं तसं इकडून पण न्यायचं आहे. मग मम्मी म्हणे तुला नवीन बनवून देते परत. मग आता मम्मी ते बनवताय करंजा. जगातलं सगळ्यात बोर काम म्हणजेच करंजा. या पोराचं काय चालू आहे?
काम चालू आहे इंजिनिअरिंगमध्ये, थोडंफार करावं लागतं.
हे बघा, झाल्या मम्मीच्या करंजा तळून.